आणि भारतीय जनता पार्टीत एक पाच सहा दिवसापूर्वी असं सांगितलं गेलं होतं की एकमेकांचे पदाधिकारी किंवा नेते एकमेकांच्या पक्षात घ्यायचं नाही, परंतु महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून ज्या काही बातम्या येत आहेत, घटना येत आहेत, फक्त ठरलं परंतु प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी कुठंच दिसत नाही. संभाजीनगरात चक्क नगराध्यक्ष पदाचा उमेदवार शिंदे गटाचा यांनीच भारतीय जनता पार्टीसाठी माघार घेतलेली आहे. तिथल्या एक जिल्ह्याच्या पदाधिकारी असणाऱ्या महिला पदाधिकाऱ्यांनी यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीत प्रवेश घेतलेला आहे. आणि अशा अनेक घटना आत्ताच्या स्थितीमध्ये घडलेल्या आहेत. थोडक्यात हा विषय असाच चालू राहील असं दिसतंय. आणि मग पुन्हा एकदा अजित हे अमित शहा यांच्याकडे शिंदेंना वारंवार जावं लागेल असं आताच्या घडीला दिसतंय. राज्यातल्या नेत्यांनी या सगळ्या कोणत्याही गोष्टीची दखल घेतलेली नाही. हे सगळं होत असताना मतदार याद्यामधला गोंधळ हा सगळ्यात मोठा बाहेर येतोय. सगळ्या महानगरपालिका असतील याच्यातल्या मतदार याद्याचा जर अभ्यास केला तर सीमा रचनेच्या बाहेरचे कित्येक मतदार त्या त्या वॉर्डात आले आणि या वॉर्डातले सीमेच्या आतमधले कित्येक मतदार दुसऱ्या वॉर्डात फेकलेले. ही काही शे दोनशे तीनशेचं नाही तर चार चार हजार पाच पाच हजार मतदार अशा पद्धतीनं घडलेलं आहे. आणि म्हणून या स्थितीमध्ये निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं मतदार याद्यात सुधारणा अपेक्षित असताना पुन्हा एकदा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता आढळते आणि याच्यामध्ये जी शक्ती काम करते ती निश्चित सत्ताधारी पक्षाला मदत करणारी आहे. आता काही ठिकाणी एका ठिकाणची बातमी अशी आली की रवींद्र चव्हाण भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष हेच मतदार यादीविषयी बोलतात. याचा अर्थ ठीक आहे, मी हा सत्ताधारी पक्षाला मदत हा जर मुद्दा मागे घेत असेल तर आम्ही जो मुद्दा मांडतो निवडणूक आयोगाविषयी तो सत्ताधारी पक्ष मांडतात आणि मग निवडणूक आयोगाची का दखल घेत नाही हा एक प्रश्न जनतेच्या मनात आहे. मग निवडणूक आयोगाने आता ऑब्जेक्शन देताना तांत्रिक बाबी न काढता, कारण सहा सहा सात सात हजार दोन दोन चार चार पाच पाच याद्याच बाहेरच्या आतमध्ये किंवा आतमधल्या बाहेर गेलेल्या असताना ज्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या तक्रार असेल कोणताही, उद्या तो भाजपचा असेल नाही तर शिवसेनेचा असेल नाही तर काँग्रेसचा असेल, यांच्या तक्रारीचं प्रत्यक्ष स्थळावर जाऊन पाहणी करून निर्णय घ्यावे, आम्ही तक्रार करतो म्हणून निर्णय घ्यावे असं मुळीच आम्ही म्हणणार नाही, परंतु आमच्या तक्रारीत तथ्य असेल तर त्याची दखल घ्यावी अशा प्रकारची भूमिका आम्ही परवा निवडणूक आयोगाकडे मांडलेली माननीय आदित्यजीच्या नेतृत्वाखाली, आणि पुन्हा एकदा आजही मांडतो. आज आम्ही संभाजीनगरातल्या महानगरपालिका आयुक्तांना या संदर्भात भेटणार आहोत. आमचे पदाधिकारी ऑलरेडी भेटलेले आहे, परंतु एक व्यापक स्वरूपात आज चर्चा करण्यासाठी आम्ही आयुक्तांची भेट घेणार.
रवींद्र दरेकर असं म्हटलंय की राहुल गांधी.